Welcome to Mahaspardha. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच उमेदवारांना महसूल विभाग की अन्न नागरी पुरवठा विभाग याच्यासाठी वरचा पसंतीक्रम कोणता द्यायचा याबद्दल शंका निर्माण झालेली आहे. म्हणजे पुढे जाऊन पुरवठा निरीक्षक होता पण येऊ शकतं किंवा इकडे जाऊन नायब तहसीलदारापर्यंत सुद्धा संधी मिळू शकते. त्याचबरोबर महसूल विभागात गेल्यानंतर कामाचा व्याप कसा आहे किंवा पुढे जाऊन अभ्यास करता येईल का, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करता बरेच उमेदवार हे द्विधा मनस्थितीत आहेत. त्या अनुषंगाने आपण हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवत आहोत की ज्या उमेदवारांना पुढे जाऊन अभ्यास करावासा वाटतोय, ज्यांना वाटतंय की महसूलमध्ये जाऊन अभ्यास करता येऊ शकणार नाही, तिथला कामाचा व्याप तितका जास्त आहे, तर त्या उमेदवारांनी अन्न नागरी पुरवठा ह्या विभागाला, म्हणजे जे वेगवेगळे जिल्हाधिकारी कार्यालय आहेत आणि पुरवठा शाखा आहेत, त्याला तुम्ही प्रेफरन्स वरचा दिला तर योग्य राहू शकतं. जिथं तुम्हाला कामाचा व्याप असेल किंवा इतर गोष्टी सुद्धा तुम्हाला सहजपणे हाताळता येऊ शकतात, स्वतःला वेळ देऊ शकतात, कुटुंबाला वेळ देऊ शकता. परंतु महसूल विभाग हा जास्त नागरिकांच्या संपर्कातला विभाग आहे. प्रत्येक गोष्ट ही थेट जिल्हाधिकारी कार्यालय आणि तहसील कार्यालय यांच्यापर्यंतच पोहोचत असते, शासनाचे कोणतेही उपक्रम असतील तरी. त्यामुळं त्या उमेदवारांना असं वाटतंय की कलेक्टर ऑफिसला नको, जास्त काम असतं आणि शनिवार रविवार असेल किंवा उशिरापर्यंत कामावर थांबावं लागतं. विशेषतः महिलांनी या गोष्टीकडे विशेष लक्ष देऊन अन्न नागरी पुरवठा अंतर्गत जे लिपिक टंकलेखक हे पद आहे, पुढे जाऊन पुरवठा निरीक्षक नियंत्रण अधिकारी या पदापर्यंत तुम्हाला संधी मिळू शकते. अशा विभागाला, अन्न नागरी पुरवठा विभागाला तुम्ही वरचा पसंतीक्रम देऊ शकता, जेणेकरून तुम्हाला इतर सगळ्या गोष्टी, तुमचा वेळ असेल किंवा पुढचा अभ्यास असेल, यासाठी सगळ्या गोष्टी सोयीस्कर होऊ शकतात. याबद्दल महिलांनी सुद्धा व्यवस्थित प्रेफरन्स द्यायचे आहेत, जेणेकरून महसूल विभागांतर्गत जर नियुक्ती झाली आणि तिथला कामाचा लोड, कामाचे तास वाढले तर आपल्या कुटुंबाला जास्त वेळ देता येऊ शकणार नाही. ह्या गोष्टीचा सारासार विचार करून पसंतीक्रम देणं अपेक्षित आहे. तुमच्या काही अडचणी, प्रश्न असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या mahaspardha युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching Mahaspardha.